करू नका त्या आज पण खोट्या केस मध्ये जेल मध्ये आहेत आणि अशाच प्रकारचा भयभूत युक्त वातावरण या तालुक्यात आहे आणि एवढं वातावरण

त्यांनी उघड सांगितलं की आम्हाला मत नाही दिलं तर तीन तीन हजार रुपये वसूल करू कोल्हापूरचा त्यांचा तो, तो हो। कोण मुन्ना त्यांनी सांगितलं की जरा महिलांचे फोटो काढा कारण आपल्याकडनं पैसे घ्यायचे आणि त्यांच्या सभेला जायचं असं नाही चालणार मी प्रत्येक सभेमध्ये त्या मुन्नाला सांगते की मुन्ना तू मुन्ना आहेस माझ्याकडे येणाऱ्या माझ्या माता भगिनी आलेल्या आहेत असच प्रत्येक सभेत येत आहे एक तर तुला तसं त्यांचा फोटो काढण्याचा अधिकार नाही पण जर तू धमकी देत असशील तर मी तुला इशारा देतोय की माझ्या सभेला किंवा महाविकास आघाडीच्या सभेला आलेल्या एका जरी माझ्या भगिनीच्या केसाला धक्का लावलास तर तुझा हात मी जागेवर ठेवणार नाही हात मी जागेवर ठेवणार एवढं लक्षात ठेव कोणी असेल तू तू तुझ्या घरी पण जर माझ्या माता भगिनीच्या केसाला धक्का लागला तर तुझा हात उघडून टाकाशिवाय राहणार नाही यांची मस्ती एवढी धोक्यात गेलेली आहे आणि गणेश तुम्ही तळबळीने सगळं करता तुमच्या डोळ्यातले असू हे खरेच सांगतो जे शिवसेना प्रमुखाने आपल्याला शिकवलंय लढायचं नाही लढायचं आणि जो अंगावर येईल त्याला गाडायच ज्यांच्या ज्यांच्यावरती खोट्या नाट्या केसेस टाकलेल्या आहेत ते आपल्या सरकार आल्यानंतर मी मागे घेऊन दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि हा मस्तवाल जो कोण तुमचा गद्दार त्याचा त्याच्या पापाचा गडा फोडून त्याला तुरुंगामध्ये कांदे सोडायला पाठवल्याशिवाय राहणार नाही कारण गद्दारी याच्या रक्तात भिनलेली आहे पहिल्यांदाच तरी गद्दारी केली होती राज्यसभेच्या निवडणुकीच्या वेळेला अगदी स्पष्ट नियम आहे की मत कोणाला दाखवायचं नाही पण तेव्हाच त्यांनी विकला गेला होता खोके तेव्हाच मिळाले होते संजय राऊतना मत द्यायचं त्याने सांगितलेलं होतं पण ते मत बाद व्हावं म्हणून संजय राऊतना मत दिलं पण ते दाखवत गेला म्हणजे काय की तुझं मत बाद झालं म्हणजे कुठलंच ना आणि त्याच्यानंतर दहा दिवसामध्ये आणि उघड द्या तुझे हो अरे एवढं तू जर का मर्द आहे असं म्हणतो असं पळणार कशाला ढोकळा खायला नामाला शिवला गुंडे पोलीस पण फिरतोस तू आणि माझ्या साध्या गोळ्या लोकांना धमक्या देत फिरतोस मी तो व्हिडिओ पाहिलाय हे अरे तुले नाही बोलायचं आता तुझी पूजा करायची खेकरानी खेकरानी पूजा करायची काय कोण आहेस तू कोण होतास तू दुर्दैव माझं किंवा तुमचं असं की गेल्या वेळेला मीच केलं उमेदवार दिली पाप माझ आहे आहे पण तुम्ही पाप नव्हतं केलं तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवला पण आता तुम्ही पण फसलात मी पण फसतोय आणि या पापाचं प्रायश्चित्त ज्यांनी गद्दारी केली त्याला द्यावंच लागेल आणि आता श्री गणेशा या गणेशाला निवडून देऊन तुम्हाला करावं लागेल बाकी विषय पाहिजे आणि होत आहेत तुला नाही मला नाही झालं लांब्याला आणि वाघाच कापड पांबर म्हणजे वाघाचं कापड तर मिळालाच नाही रस्त्याचा डांबर लावलेला अंगाला आणि वाघ म्हणून फिरतोय असल्या सगळे बोगस मस्तवान करतात ध्यानात गाडून तुम्ही तुमचं आयुष्य आणि भविष्य याला दिशा देणार आहोत त्याप्रमाणे मी सांगितलं की मी मुलांना मोफत शिक्षण देणार आहे महिलांना आपण तीन हजार रुपये तर देणारच आहोत ते देणारच आहोत महिला सुरक्षा देणार आहोत जुनी पेन्शन योजना लागू करणार आहोत शेतकऱ्यांना पुन्हा एकदा करणार आहोत पंचवीस लाखापर्यंत कॅशलेस मेडिकल सेवा उपलब्ध करून देणार आहोत रुग्णाला लागणारी प्राथमिक औषधे जी आहेत ती मोफत देणार आहोत कितीतरी गोष्टी करायचे खूप करायचे पण या सगळ्या गोष्टी करण्यासाठी तुम्हाला मात्र एकच काम करायचे बाकी गोष्टी आम्ही करणार काय करणार पेटवणार आणि गद्दारायचं पुढ्याला नक्की म्हणेल तुम्ही मर्दाचे बच्चा आणि त्याला दाखवा गुंड आणि मर्द यातला फरक ते दरोडे दरोडेफोना दाखवा आणि मला खात्री आहे की तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने खास करून मला परत परत धन्यवाद द्यायचे या सगळ्या माझ्या माता भगिनीचे हो या मातृशक्तीचे आशीर्वाद मला पाहिजे मातृशक्तीचा आशीर्वाद पाहिजे आईचा आशीर्वाद नसेल वडिलांचा आशीर्वाद नसेल आणि आई वडिलांचे आशीर्वाद हे खोके देऊन मिळत नाही खोके देऊन मिळत नाही मला तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आहेतच आईचे म्हणजे माझ्या माचे आशीर्वाद आहेत माझ्या वडिलांचे म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचे आशीर्वाद आहेत मी मग सभेमध्ये जे आव्हान दिलं तेच गद्दारांना देतोय अरे तुम्ही जर त्या मार्गाची आवडत असाल तर माझ्या वडिलांचा फोटो झाला होता तुमच्या वडिलांचा फोटो लावून निवडणूक लढवून जात सांगा त्या सांगा आमच्या हिंदू नगर संघटनांचा फोटो लावू नकोस जर तुझ्या वडिलांचं काही कर्तृत्व किंवा तुझ्या वडिलांचा तुला अभिमान असेल तर तुझ्या वडिलांचा फोटो लाव तुझ्या स्वतःचा पक्षा काय नवीन काय त्या दाडूला मेंध्याला पण सांग तू सुद्धा त्यांना मार्गाची आवड असलास तर तुझ्या वडिलांचा फोटो लाव आणि मैदानात येईल त्या त्या गोष्टी मोदी आणि शाह तिकडे करतात महाराष्ट्राला खतम करून टाकायचं महाराष्ट्राला विकेयला लावायचं शेतकरी गेल्या तर म्हणू दे आत्महत्या केली तर करू नये उद्योग सगळे जे माझ्या महाराष्ट्रामध्ये येत होते आपण आणत आणत होतो ते तुला गेले नेले गुजरातला मग लोकांनी रोजीरोटीसाठी जायचं कुठे जा सगळीकडे कुठल्याही घरामध्ये जा शेतकऱ्याच्या घरामध्ये जा त्यांची तरणी बाण मुलं शाळेत जाण्याने मुलं शाळेत जाऊ इच्छिणारी मुलं आज शाळेत जाऊ शकत नाहीये कारण वडिलांच्या डोक्यावरती तर आहे आईला घर कसं चालवायचं ही चिंता आहे तर त्याच्यामध्ये आणखीन आपला ओझ शिक्षणाचं नको म्हणून अनेक मुलं हे शिक्षणच घेत नाहीये आणि म्हणून ते मी ठरवलेले आहे की ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये मुलींना मोफत शिक्षण दिलं जातं तसंच मी माझ्या महाराष्ट्रातल्या जन्मलेल्या प्रत्येक मुलाला मोफत शिक्षण दिल्याशिवाय कारण नाही तर तुम्ही शेतकरी दादा कशासाठी खाता आपल्या वडिलांनी आपल्यासाठी मेहनत केली आपण आपल्या मुलांसाठी करतो की त्यांच्या पुढच्या पिढ्यांसाठी करतो पण तुम्ही जी मेहनत करता त्या मेहनतीसाठीच दोन भाषांसाठी ज्या चाललेला असतात मेहनत कशासाठी होते दोन मासासाठी मग हे बरे पन्नास पन्नास खोके खेळून त्यांची पोट तुडुप भरली तर त्यांची भूक शकत नाही आणि मला दोन देणारा माझा शेतकरी त्यांना तो कर्ज डोक्यावर आहे कर्ज फेडू शकत नाही मालाला कापूस फरेदी होत नाही सोयाबीनचा भाव पडलेला आहे कांद्याचे भाव पडायला लागले आणि मार्केटायला लागलेले आहे आणि एका शेतकऱ्यांना मला सांगले की उद्धवजी एक गोष्ट तुम्हाला सांगतो म्हटलं काय तो न त्यामुळे मोदीजींनी नारा दिला होता लोकसभेच्या वेळेला काय दिला होता चारशे पाच तो आपण ते लोटावून लावला पण लसणाने लसण्याचा भाव आता चारशे पाच झालेला आहे ही अशी सगळी कर्मधारीची माणसं आणि मला विशेषपणे वाईट काय वाटत की हो। आपल्या देशाचे पंतप्रधान गद्दारांच्या प्रचाराला गद्दारांच्या प्रोटाला अरे हा गद्दार आहे विचकेसा गद्दार मी दुनियामध्ये लिखाय बहिनो चूर आता गद्दाराचे पोस्टर पाहिजे मला असं जगामध्ये कुठेही दिसले नाहीये ती चोर चोरीचा माल घेऊन दिमागात रस्त्याने चाललेलं अरे हे काय हे मी चोरले कालच तुमचं घर पडलं आणि तिकड मी चोरलेलं बघा मी घेऊन चालले आहे माझं गणेशचं भविष्य ठरवणारी मी निवडणूक तुमचं भविष्य ठरवणारी आहे तुम्ही निष्ठावंतच्या हातात तुमचं भविष्य द्यायचं की कद्दाराचा हात द्यायचं हा निर्णय घ्या आणि मला खात्री आहे की या मतदारसंघात जण जे तुम्ही आलेले आहात मशाल आणि मशालेलाच त्याच्या तुम्ही पाणी प्रश्नावरती जे काय सोडवलं तेव्हा माहिती आहे पण आपल्या निष्ठेची मशाल पेटून कद्दारीचा गुंडांचा आणि भ्रष्टांचा कारभार जाळून आस्पतीच्याशिवाय राहणार नाही हीच एक आशा नव्हे खात्री बाळगतो आणि आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र भविष्य ठरवणारी ही निवडणूक तुमचं भविष्य ठरवणारी आहे तुम्ही निष्ठामंत्राच्या हातात तुमचं भविष्य द्यायचं की कर्तव्याच्या हातात द्यायचं हा निर्णय घ्या आणि मला खात्री आहे की या मतदारसंघात सगळे जण हे तुम्ही आलेले आहात मशाल आणि मशालेलाच त्या काही पाणी प्रश्नावरती जे काय सोडवलं तेव्हा माहिती आहे आपल्या निष्ठेची मशान पेटून गदाराचा गुंडांचा आणि भ्रष्टांचा कारभार जाळून धस्म केल्याशिवाय राहणार नाही हीच एक आशा नव्हे खात्री बाळगतो आणि आपले रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र लोकसभेला सामोरं आता लोकसभेला दिली होती नोतेवाने आपलं सरकार तिकडे नाही पण विधानसभेला आता तुम्ही आणणार आहात का मला एकटा गणेश आमदार झालेला नको गणेश तर पाहिजेच पण या परिसरातले सगळेचे सगळे जे जे महाविकास आघाडीचे आपल्या हातामध्ये काय अशा काँग्रेसचा हात आहे आणि राष्ट्रवादीचे तुतारी मला खास धन्यवाद द्यायचे तरार्थ आला सीपीआय सगळ्यांनी धन्यवाद द्यायचे कारण त्यांचा सुद्धा आग्रह होता पण मी तुम्हाला खरं सांगतो त्यांनी खरच विश्वास माझ्यावरती टाकलेला आहे मी बोलतो त्यांना आणि ते वचन मी नाशिकला सांगणार नाशिकचे सभेत सभेत मी सांगणार आहे ते वचन पण मी बोलल्यानंतर मला एका क्षणात म्हणाले होतो की आमचा तुमच्यावरती विश्वास आहे आम्हाला आता काही नको आम्ही पूर्ण ताकदीने तुमच्या सोबत